Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
बेनापूर गावचे सुपुत्र आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी अटकेपार झेंडा लावला ते विवेक कृष्णराव शिंदे साहेब आणि योगायोगानं आलेले त्यांचे पाहुणे बाजीराव पाटील कस्टम अधिकारी, या दोघांच्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. मी व्यासपीठावरच्या कुठल्याच राजकीय नेत्याचं नाव घेणार नाही, पण मी आदरणीय राजाभाऊ, आदरणीय कृष्णराज भाऊ, विवेक साहेबांच्या आई, त्यांच्या कुटुंबातले सगळे सदस्य, या सगळ्यांचं नाव घेऊन आदरणीय दोन्ही अधिकाऱ्यांच्या आणि ह्या साहेबांच्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित समोर बसलेले बेनापूर गावातले सर्व नागरिक, या दोन्ही कुटुंबावरती प्रेम करणारे त्यांचे सर्व आप्तेष्ट, सगळ्या माझ्या माता भगिनी, सगळे पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, मी माझ्या मनोगताला उठण्यापूर्वी घड्याळ बघितलं तर साडेनऊ वाजले होते. दोन गोष्टींची जाणीव ह्या बारा वर्षाच्या राजकारणामध्ये मला पक्की आली की किती वेळ बोललं पाहिजे. दोन गोष्टी अशा आहेत की एक टायमिंग साडेनऊ झाले आणि दुसरं निसर्गाची सूचना पण आलेली आहे, म्हणून बोलायचं किती वेळ. बरं, बोलणं मी अंदाज घेतोय अनिल साहेबांचा मगासपासून, ते एक फोन करतायत सारखा, रोहित दादांना फोन करतायत कुठंपर्यंत आलेत ते ठिकाण सांगतायत आणि त्याच्याप्रमाणे वक्ता त्यांनी भाषणाला उठवतायत. आता किती पुढे न्यायचं आहे. मग आता ते राजकारण्यांची सवय अशी असते की असते ते एका ठिकाणी आणि सांगते वेगळ्या ठिकाण. म्हणून मी त्यांना फोन केला की नक्की कुठंपर्यंत आलाय सांगा, तर त्यांनी दहा मिनिटात येतील अशी अवस्था असल्यानंतर तुम्ही मला या ठिकाणी मनोगताला उठवलंय.
अनेक वक्त्यांनी मनोगतामध्ये ह्या कुटुंबाबाबतीत, ह्या गावाबाबतीत आणि तुम्ही यश मिळवले विवेक साहेब, त्या यशाबाबतीमध्ये अनेक गोष्टींचा उहापोह करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनी त्यांच्या मनातल्या भावना बोलून दाखवल्या. आता आमची अडचण अशी आहे की आज भाऊ आपलं कोण भाषण ऐकायला आलेलं नाही, ही सगळी फक्त विवेक साहेबांचा सत्कार करायला सगळी आलेली माणसं आहेत. आणि दुसरी अशी घोटाळा केला होता की त्यांचं भाषण माझ्या आधी ठेवलं होतं. मी म्हणलो त्यात धोका असा आहे ना, त्यात धोका असा त्यांचं भाषण झालं आणि सगळे उठून गेलं तर मी परत काय बोलायचं, मग त्यांचं शेवट ठेवा म्हणून, तसं करू नका. पण अत्यंत दुष्काळी भागामध्ये गेले अनेक वर्ष हा मतदारसंघ झिजत असताना मला असं वाटतंय की गुणवत्तेच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण कुठंच कमी नाही ही दाखवण्याची संधी खानापूर विधानसभा मतदारसंघाला विवेक साहेब तुमच्यामुळे मिळाली. तुमचा सगळ्यांचा आमदार म्हणून मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेवढा आनंद झाला नव्हता त्याच्यापेक्षा दसपटीने आनंद मला आज ते तुमच्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून झालाय. कारण शेवटी असं असतं, हे यश तुम्ही मिळवता पण निश्चितपणे त्या यशाचा कुठं ना कुठं तरी ह्या मतदारसंघाला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला खूप मोठा आनंद आणि त्याचा निश्चितपणे फायदा असतो. शेवटी असं आहे की सगळ्या बाबतीमध्ये आपण आज आघाडीवर चाललोय. दुष्काळी भाग असलेला आज पाण्यानं सोबत मिळवते. आमचे गलाई व्यावसायिकांच्या अध्यक्षांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं त्यांनी कसं यश मिळवलं. आता त्याच्या बाबतीत मी फारसं बोलणं बरोबर नाही. शेतकरी आमच्या सगळ्या पटावरती यश मिळवत आहेत, पण ज्या गोष्टीमध्ये खऱ्या अर्थानं गरज होती, कारण मी पंचायत समिती जिल्हा परिषदला काम केलेला एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी त्या शाळेंच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळेला सांगायचो की मुलांचा सत्कार करत असताना आयुष्यात एकदा तरी असं व्हावं की आपल्या तालुक्यातला, आपल्या मतदारसंघातला एखादा I S व्हावा आणि त्या मुलाच्या सत्काराच्या कार्यक्रमाला आपल्याला त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळावी. विवेक साहेब, तुम्ही ती आज इच्छा माझी पूर्ण केली म्हणून मला सगळ्यात जास्त मोठा आनंद आहे. किती लोकांना माहिती आहे मला अंदाज नाही, पण I S होणं एवढं सोपं नाही. आता बाजीराव जाधव साहेबांनी सांगितलं, मी तुम्हाला I such म्हणतोय, त्याच्यामध्ये टेक्निकल टर्म तुम्हाला आणि मलाच माहिती आहे. आता सगळे सांगतायत आता की तुम्ही I P S होणार आहे, I P S होणार आहे. मी I S पेक्षा I P एसला मानणारा कार्यकर्ता आहे. पण तुमचं रँक जर बघितले, कारण त्र्याण्णवी रँक देशामध्ये मिळवणं हे एवढं सोपं नाही, लक्षात घ्या. मला असं वाटतं की तुम्ही इतकं प्रचंड कष्ट केलंय आणि त्या कष्टामुळे तुम्हाला फक्त त्र्याण्णव रँक मिळाली. मी जे आजपर्यंत बघत आलो ते माझं असं मत आहे की शंभर पर्यंत जे अधिकारी असतात, पहिले रँक असतात, ते सगळे शंभरवाले I S असतात. फक्त आता तुमचं दुर्दैव असं झालंय की त्या ई डब्ल्यू एस मुळे, बरोबर ना, ई डब्ल्यू एस मुळे दहा टक्क्याचा कोटा तुमचा कमी झालाय. आणि मला असं वाटतं की तुमचा त्र्याण्णव आहे आणि पंच्याऐंशी नव्वद पर्यंत I S होतील असं माझं मत आहे, बरोबर ना.
मागच्या वर्षी ऐंशी पर्यंत गेले, याला पंच्याऐंशी पर्यंत कदाचित I S होतील. माझ्या दृष्टीनं विवेक कृष्णराव शिंदे आज I such आहेत. त्यात कुठे टेक्निकली फक्त तुम्ही त्या ठिकाणी I P S होऊ शकता. पण त्यामुळे मी सगळ्यांना म्हणत होतो की आता ह्याच्यापेक्षा उच्च सत्कार नाही, हे सगळ्यात मोठी पोस्ट आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी अपेक्षा व्यक्त केला, पण माझं तुम्हाला एकदम सोपा सल्ला आहे, तुम्ही पहिल्या शंभरमध्ये असल्यामुळं तुम्हाला जर केडर महाराष्ट्र मिळाला तर तुम्ही I P S घ्या. हा बरोबर ना? त्यामुळे तुम्ही तुम्ही तुमच्यात धाडस प्रचंड आहे. म्हणजे तहसीलदार झालाय आणि जाऊ दे अनेक परीक्षा देतो, डेप्युटी कलेक्टर झालाय जाऊ दे अनेक परीक्षा देतो, इथं बोलणं ठीक आहे. I P S झालाय आणि ते माझ्या कानात सांगतात अजून एक परीक्षा द्यायची माझ्या डोक्यात आहे, आता म्हणलं अवघड आहे. म्हणजे इतका प्रचंड आत्मविश्वास असणं स्वतःवरती ही सामान्य गोष्ट नाही, ही असामान्य व्यक्तीच त्या ठिकाणी करू शकतात. ते यश तुम्ही मिळवले त्याबद्दल तुमच्या सर्वांना तुम्ही मनापासून मतदारसंघाच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन करतो. किती लोकांनी याचा अभ्यास केला मला माहित नाही, पण आपल्या ह्या मतदारसंघामध्ये ह्या तालुक्यामध्ये यापूर्वी I S I P S झालेत, I S फार कमी झालेत, I P S पण फार कमी झालेत, पण त्या त्या दर्जाच्या पोस्ट त्यांनी मिळवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मी काही नावं त्याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न केला. भिकवडीचे भास्कर सावंत आहेत, ते आज राजस्थानचे मुख्य सचिव आहेत, तर ते तुम्हाला त्याचं माहित असेल. हा हा भिकवडी भास्कर सावंत आहेत. एक व्यक्ती आहे, मला त्या व्यक्तीबद्दल प्रचंड आदर आहे, त्या व्यक्तीवरती माझं प्रचंड प्रेम आहे. एनकुळ गाव माहिती आहे तुम्हाला? एनकुळ, ते एनकुळचे सुदाम खाडे म्हणून एक I S आहेत. तुम्ही अभ्यासाला, मी तुम्हाला विचारलं कुठं अभ्यास केलाय तुम्ही, पण सुदाम खाडेंनी त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की एमबीबीएस ची पदवी आणि I S एका वर्षी झाले होते ते. मिरज मेडिकल ते अभ्यास कुठे करत होते माहिती आहे का? उट्यात करत होते. एनकुळ सारख्या लहान गावामध्ये शिक्षण घेतलं आणि मेडिकलला गेले. मेडिकलचा अभ्यास करता करता त्यांनी युपीएससीची तयारी चालू केली आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये सु सुदाम खाडे हे आपल्या विट्यामध्ये अभ्यास करून डॉक्टर होता होता ते I S झाले आणि आता ते आ ते आता राजस्थानचे मुख्यमंत्र्यांचे सचिव आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करतात. मध्य प्रदेशचे मुख्य मुख्यमंत्र्यांचे सचिव आहेत ते. मगाशी सुलतान गाद्याचा उल्लेख झाला, पद्मजित जाधव साहेब सुद्धा त्या ठिकाणी उत्कृष्टपणे उत् त्यांना यश मिळवलं होतं. आटपाडीचे डॉक्टर सचिन मोठे सर, त्यांनी सुद्धा अत्यंत ह्याच्यामध्ये यश मिळवलं. विजय कदम असतील, भावनेचे प्रवीण साळुंके, बनपुरीच्या संगीता खताळ, नागेवाडीच्या भावना यादव आणि चिखलहोळचे सचिन पाटील ते आता डी I G आहेत.
हे सगळ्या मंडळींनी आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं यश मिळवण्याचा संपादित करायचा प्रयत्न केला होता. पण ह्यातली बरीचशी लोक प्रमोशनवर गेली. आता खाडे साहेब आपल्यातले नव्हते, खाडे साहेब एनकोचे असून इथं अभ्यास केला. पण हे सगळं करत असताना आम्हाला तुमचा सार्थ अभिमान काय आहे? कारण सगळ्या वक्त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की बेनापूर हे गाव कशाचं गाव मानलं जातं. कुणी सांगितलं गला व्यावसायिकांचं सांगितलं, कोणी सोने चांदीचे व्यवसाय सांगितलं, कोणी पैशाचं सांगितलं, सगळ्यांनी कुस्तीचं सांगितलं. नाही, कुस्त्या आणि पैलवान तयार करणारं गाव. पण आज फक्त शक्तीपुरतं मर्यादित हे गाव राहिलं नाही, तर लक्ष्मी सरस्वती शक्तीबरोबर बुद्धी सुद्धा या गावानं तल्लखपणे तयार केलेली आहे. आणि मला असं वाटतंय तुमच्या रूपानं खानापूर घाटमाथा हा सर्वगुण संपन्न आहे हे सिद्ध व्हायला कुठेही अडचण कमी पडलं नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्यामुळं आमच्या मानाचा शिरपेचा मध्ये एक तुरा त्या ठिकाणी रोवला गेला याचं मला खूप मोठा आज अभिनंदन आहे, आभार आहे. मला आता बाजीराव सरांनी सांगितलं, एस आर पाटील सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं, त्यांनी तर वाहूनच घेतले. आता त्यांच्या सारखा हट्ट असतो. तुम्ही तुमच्या मनोगतात सांगितलं की मी माझा मानधन विधानसभेला मला जे मानधन मिळतं, मानधनाची रक्कम मोठी असते, दोन लाखाच्या आसपास मानधनाची रक्कम असते माझी. पण मी निर्णय केलाय, ज्या लोकांच्यामुळे मला हे सन्मान मिळालाय ते सुद्धा पैसे लोकांसाठीच जातील आणि मी ह्या शिक्षणासाठी आणि वैद्यकीय मदतीसाठी देण्याचा निर्णय घेतला. मी पहिल्यांदा दोन मुलींना लॅपटॉप दिला, त्यांच्या शिक्षणाची आवश्यकता होती, परिस्थिती नव्हती, त्या मुलींना मी दोन लॅपटॉप दिला, काही लोकांना वैद्यकीय मदत केली. पण वाचनालय व्हावं यासाठी तुम्ही काय अपेक्षा व्यक्त केला आणि त्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करू. मी मुद्दाम तुम्हाला काही माझ्या आयुष्यातले किस्से तुम्हाला सांगायचे आहेत. आज तुम्ही जे काही उभा आहे, मी बाजीराव पाटील साहेबांना विचारले की तुमचं शिक्षण कुठं झालंय, त्यांनी मला सांगितलं आटपाडीत झालंय, जिल्हा परिषद शाळेत मी शिकलोय, सगळं शिक्षण त्यांचं आटपाडीत झालंय. तुम्ही भारतीय विद्यापीठला होता, परत संजय गडाला तुम्ही गेला आणि तुम्ही आज पेपर बघा, ज्या I S I P S झालेल्या मुलांचं सगळ्यांचं कौतुक आलं की नाही, त्या सगळ्या मुलांचं कौतुक करत असताना ज्यांची परिस्थिती हलाखीची आहे की नाही त्यांच्याच मुलांचा उल्लेख केलाय. मला वाईट वाटलं, मी आज सकाळी आमच्या साजीला म्हटलं, अरे म्हणलं आपल्या माणसाचं कुठल्याच पेपरवर न्यूज लावली नाही म्हटलं, कारण काय, तर ती एक पद्धत असते, कष्टातून आणि परिस्थितीतून उभा राहिलेल्या मुलाचं कौतुक करणं हे सगळ्यांना असतं. खरं कौतुक कोणाचं करायला पाहिजे माहिती आहे का? सगळं सगळं हाताशी आहे. म्हणजे त्याच्या वडिलांनी त्यांनी ठरवलं असतं तर काहीही करू शकले असते, पण सगळी सोबत असताना सुद्धा त्या मुलानं झोकून देऊन अभ्यास केला आणि परिस्थितीचा विचार न करता त्या मुलानं जे यश मिळवलंय खऱ्या अर्थानं यांचं पहिल्यांदा कौतुक केलं पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत.
अपेक्षा सगळ्यांच्या असतात. राजा भाऊनी त्यांच्या मनोगताला सुरुवातीला सांगितलं की अनिल भाऊंना ज्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही इंटरव्ह्यूला चाललोय, भाऊ म्हणते होते की मी त्यांचा सत्कार करेन. आता दुर्दैवानं भाऊ आपल्यात नाहीत, आज तुम्ही I S झालाय, माझा सत्कार अनिल भाऊंचा सत्कार म्हणून मानावा अशी मी तुमची अपेक्षा व्यक्त करतो. याला कारण आहे, आमच्या घरात बऱ्यापैकी हुशार मी एकटाच होतो शाळेत, बऱ्यापैकी. हा, मी त्यांना विचारलं किती तास अभ्यास करत होता, सतरा तास अठरा तास. मला म्हणले ही तुमची चर्चा असते सतरा अठरा तास, जमल तसा मी अभ्यास केलाय. मी पण अठरा अठरा तास अभ्यास केलाय, पण परीक्षेच्या आदल्या दिवशी, परत नाही. पेपरच्या आदल्या दिवशी मी सुद्धा अठरा अठरा तास बसलो. त्यामुळं मी डिग्र्या तीन चार डिग्र्या घेतलेत. भाऊंना काय वाटायचं की आता हा फारसं कुणाला माहित नाही, माझा मामा I S आहे, जितेंद्र यादव म्हणून माझा मामा आहे, तो I S होता, परत कम इन्कम टॅक्सला कमिशनर झाला, त्यानं रिझाईन केलं आणि तो आता रिलायन्समध्ये आहे. आणि भाऊंचं I S आणि I P S लोकांच्यावरती प्रचंड प्रेम आहे. त्यांना कायम असं वाटायचं की आपली मुलं तयार झाली पाहिजेत, आपली मुलं ह्यात आली पाहिजे. सुनील भाऊ ह्यासाठी भाऊंचा साथ सतत आठ तास असायचं आणि त्यांना असं वाटायचं की माझा मामा I S आहे म्हणून कदाचित हा मुलगा आमच्यातला I S होऊ शकतो. गुण त्यातली एक सुद्धा नव्हती आमच्याकडे, त्यामुळे ते राहून गेलं. भाऊंचं स्वप्न कदाचित राहून गेलं, कदाचित ते स्वप्न भाऊनी तुमच्यात बघितलं असेल म्हणून भाऊ तुम्हाला म्हणले असेल, म्हणून मी म्हणलं की भाऊंचाच सत्कार असं तुम्ही मान्य करून घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, प्रयत्न
बेणापूरकर ग्रामस्थांच्या वतीनं सन्माननीय आमदार रोहितदादा आर आर पाटील यांचं सहर्ष स्वागत. सन्माननीय दादांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हा.
बोलतो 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 ठीक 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 ओके ओके. आता माझं भाषण संपवायला काही अडचण नाही, तुमच्यासाठी सगळं चाललंय. ज्यांना बोलायला येत नाही त्यांना सुद्धा आम्ही उठून बोला बोला जरा दोन दोन मिनिटं बोला, माहित नाही. आणि तुमची वाट आम्ही बघणार होतो, कारण त्यांची फार इच्छा होती की तुम्ही यावं असं, तुम्ही त्यांना सिनियर होता.
आता हे I S झाले नाहीत आणि आम्ही I S झालो नाही. मगाशी कोणतरी सांगितलं की लहानपणापासून जर मुलांना शिकवलं, सतत जर भरवलं की तुला हे व्हायचं आहे, हे व्हायचं आहे, हे व्हायचं आहे, तर ते मुलगा होऊ शकतो. तुम्ही सांगितलं ना, मी लहानपणापासून एक गोष्ट ठरवली होती, राजकारणात यायचं नाही, राजकारणात यायचं नाही, राजकारणात यायचं नाही. तर मग सगळ्या गोष्टी ठरवूनच होतात दादा, असं काय नाही. मी फारसा वेळ घेणार नाही. आता रोहित दादा या ठिकाणी व्यासपीठावरती आले, तुमचं भाषण ऐकायचं आहे, परत त्यांचं भाषण ऐकायचं आहे. पण तुमच्या बाबतीत सुद्धा आम्ही आता माझं सांगत होतो, पण मी माझं थांबवलंय की भावना वाटायचं की मी I S व्हावा, माझा मामाही I S होता, पण मला गुन्हा काही त्यातली नव्हते आमच्याकडे, त्यामुळे आम्ही I S, I P S, M P S C, U P S C काही करू शकलो नाही. रोहित दादांचं कसं आहे तुम्हाला सांगतो. आता मुंबई इंडियन्सचं आता I P L म्हणजे चालू आहे, त्या मुंबई इंडियन्सचा कॅप्टन आहे रोहित शर्मा, तो खेळतोय, पण ती टीम काय जिंकन झाली. तसंच रोहित दादांचं राजकारणात झाले, त्यांचा परफॉर्मन्स आहे, पक्षाला काय त्यांचा परफॉर्मन्स करता येईल झालाय. आमचं आपलं मत असं आहे की very good man but in bad company. पण दुसरं वैशिष्ट्य असं आहे की त्यांचं एक चांगलं आहे, ते पक्षात राष्ट्रवादीचे आहेत, पण फडणवीसांचे संबंध चांगले आहेत, अजितदादांचे संबंध चांगले आहेत, नितीन गडकरींचे संबंध चांगले आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध चांगले आहेत. मला असं वाटतंय रोहित दादा, कदाचित तुम्ही जर युपीएससी दिली असती तर ह्या सगळ्या गुणांचा तुम्हाला त्या ठिकाणी फायदा झाला असता आणि तुम्ही आज फार मोठे अधिकारी झाला असता असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही असं मला वाटतंय. कारण विरोधात असून सुद्धा हे सगळे राजकीय माणसं हाताळायची कशी याची लक बाबांच्या पेक्षा जास्त तुमच्याकडे आले काय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मी फक्त एकच बरं वाटलं मला तुमचं, मी ह्यांना अंदाज घेत होतो, म्हणलं कुठंपर्यंत आले, हे मला सांगायचे इथंपर्यंत आले तिथंपर्यंत आले, मग मी तुम्हाला फोन करून विचारलं, मी सांगायचं अजून पाठीमाग आहे. तुम्ही मला तेवढं खरं सांगितल्याबद्दल मी तुमचा आभार आहे. मी फारसं बोलणार नाही, पण ह्या दोन अधिकाऱ्यांकडून एक अपेक्षा व्यक्त करणार आहे. तुम्ही ह्या मागच्या दोन चार पाच दहा वर्षामध्ये पिक्चर जर बघितलं असतील ना, तर आमच्या लोकांना सगळ्यात जास्त पिक्चर कुठले आवडले माहिती आहे का? पोलीस डिपार्टमेंटचे पिक्चर आमच्या लोकांना खूप आवडतात. आमच्या लोकांना दबंग आवडला होता, आमच्या लोकांना सिम्बा आवडला होता. सिम्बा होता काय पिक्चर नाव, सिंगम, सिंगम आवडला होता. ते सगळं आवडत असताना म्हणजे अतिशयोक्ती दाखवत त्या पिक्चरमध्ये, पण आमच्या लोकांना आवडतात. का आवडतात? तर आमच्या ज्या अपेक्षा असतात ह्या पोलीस अधिकाऱ्यांच्याकडून, I S अधिकाऱ्यांच्याकडून, त्या अपेक्षा फारशा पूर्ण होत नाहीत. मग असं सतत वाटत असतं की ह्या सगळ्या लोकांच्याकडून आमच्यावरती अन्याय होतोय, हे सगळे लोक कोण शोध घेत नाही, चोरी झाली तर कोण बघत नाही, मग ते पैसे खातात, असं करतात, तसं करतात. हे सगळं चित्र बघितल्यानंतर ज्या वेळेला आम्हाला पिक्चरमध्ये असं दाखवलं जातं की असा कोणता अधिकारी होतो बाजीराव सिंगम आणि तो असं काहीतरी काम करतो की जयकांत शिखरेचा कार्यक्रम करतो, आणि मग ते आम्हाला फार आवडतं. ही अपेक्षा आम्ही तुमच्याकडून बघतोय लक्षात.
आता तुम्हाला सुदैवाने महाराष्ट्र केडर मिळणार आहे, तुम्हाला सांगली डिस्ट्रिक्ट काय मिळणार नाही, आणि नाही मिळेल तीच चांगलं आहे लक्षात घ्या. कारण ज्या ज्या लोकांनी पृथ्वीराज ज्यांनी ज्यांनी त्यांना सांगत होते भाषणामध्ये की आम्ही तुम्हाला कधीतरी फोन करू, आणि मी त्यांना सांगितलं एवढंच करायचं नाही फक्त, कारण अत्यंत जबाबदारीचं पद आहे. मला असं वाटतं की पहिलं पोस्टिंग तुमचं एस पी म्हणून होईल ट्रेनिंग झाल्यानंतर. मला माहित नाही त्यातलं आता काय, पण एस पी म्हणून तुमचं पहिलं ट्रेनिंग होईल. तुमचं वय बघता तुम्ही आता खूप मोठ्या पदापर्यंत जाल. माझी अपेक्षा एवढीच आहे की अत्यंत सामान्य माणसांची ही सगळी आणि आमच्या सामान्य अपेक्षा आहेत की तुम्हाला जी संधी मिळाली ती संधी तर तुम्ही सोनं करा. ह्या देशसेवेसाठी तुमच्या कुटुंबाने तुम्हाला देऊन टाकले, लक्षात घ्या. आणि ती संधी तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमचं कर्तव्य बजावा. तुमच्या हातून ह्या सर्वसामान्य माणसांचं कल्याण झालं पाहिजे. ज्याच्या ज्याच्यावरती अन्याय झाला पाहिजे झालाय त्याच्या पाठीमागे तुम्ही ताकदीने उभं राहिलं पाहिजे. अपेक्षा व्यक्त करणारा मी कार्य करताय, तेवढी अपेक्षा व्यक्त करा, अशी अपेक्षा तुम्हाला मी या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचा सत्कार करत असताना मला राजेश भाऊ पाठीमागून नारळ देत होते. मला अधिकाऱ्यांना नारळ द्यायचा नसतो म्हटलं, त्याला कारण आहे. अठ्ठावन्न वर्षापर्यंत कोणाच्या बापाची हिंमत नाही त्यांना बाजूला सरक म्हणायची. नारळ आम्हाला द्यायचा असतो. ह्यांचं मन बदललं हा तर पुढच्या वेळेचं काही गॅरंटी नाही. इथं फिक्स आहे अठ्ठावन्न वर्षापर्यंत आमचं. म्हणून त्यांना म्हणले त्यांना नारळ नसतो. त्यांना आता वय रिटायरमेंट होई तोपर्यंत ते त्या पदावरती आहेत, त्याच्यापेक्षा मोठ्या पदावरती आहेत. फक्त अपेक्षा एवढीच आहे. मी तरुण म्हणून तुम्हाला सांगतो, मी अनेक अधिकाऱ्यांना ह्या माझ्या पंचायत समितीच्या कार्यकाळामध्ये, जिल्हा परिषद कार्यकाळामध्ये मी काही अधिकारी बघितलेत, त्यांचं नाव घेऊन तुम्हाला सांगतो. मी मी जितेंद्र डुडे नावाचा अधिकारी बघितलाय. मला मी उपाध्यक्ष असताना ते सीओ होते. मी अभिजित राऊत, ते आता कलेक्टर आहेत, मी उपाध्यक्ष असताना ते सीओ मला माझ्याबरोबर होते. मी सोहेल शर्मा म्हणून एस पी पण बघितले. तुम्ही आत्ता जे एस पी पण भेटून या संदीप गोके साहेब, ही सगळी म्हणजे आता ही तरुण आहेत एकदम, यातल्या बऱ्याचशा लोकांनी इथं आल्यानंतर लग्न केलंय. इतके कमी वयाचे सगळे अधिकारी आहेत. त्यांचे काम करण्याची पद्धत, एक सकारात्मक मानसिकतेचा अधिकारी काय करू शकतो हे जितेंद्र डुडीनं अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिले. राजस्थानहून तो बिचारा इथं काम करायला आलाय. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम, अत्यंत निष्प्रभ पद्धतीनं काम करण्याची भूमिका घेऊन लोक काम करतायत. माझी तुम्हाला अपेक्षा तुमच्या दोघांतून एवढीच आहे की त्याच पद्धतीनं काम व्हावं, तसंच काम करावं अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. फक्त एक विनंती आहे, दोन गोष्टी कधी विसरू नका. मग अशी कोणतरी बोलता बोलता सांगितलं की बहुतेक सरच बोलले बहुतेक की एकदा अधिकारी गेला इथनं साहेब आमचा, परत त्याचा गावात काय संबंध राहत नाही. तेवढ्या दोन चुका आयुष्यात कधी करू नका. एक, आई वडील चुलते आयुष्यात कधी विसरू नका.
कारण हे जे यश आहे ना, ह्या यशाच्या पाठीमागं तुमचं जरी कष्ट असलं तरी त्यांच्या प्रचंड त्याग त्या पाठीमागं असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. लक्षात आज दुर्दैवानं मला मला यश मिळाले, आज त्यांना यश मिळाले, त्यांचे वडील त्यांना बघायला नाहीत आज, आणि माझ्या आई वडील सुद्धा मला बघायला नाही. त्यामुळे तुम्ही जे काही आहात, तुम्ही काही किती कष्ट केलं असलं तरी त्यांचे आशीर्वाद, त्यांचा त्याग हा तुमच्या पाठीमागं असतो, म्हणून तुम्हाला ते यश मिळालं असतं. आणि दुसरं गाव, तुम्ही तालुका विसरा, काही तालुक्याच्या लोकांचा. आज तुम्ही एस पी झालाय म्हणल्यावर माझ्यासारखी माणसं परत तुम्हाला पाहुणे म्हणणार, पण ह्या गावाच्या लोकांना कधी विसरू नका. कारण मगाशी कोणीतरी सांगितलं की अनेक लोक भावनिक झाली, तुमचा तुमचा निकाल लागल्यानंतर अनेक लोक रडली. ते कुठल्या गटाचे तटाचे काही विषय नाही, आज सगळी माणसं तुमच्या आनंदात सहभागी आहेत. अगदी निस्पृह भावनेनं कसल्याही अपेक्षेशिवाय ती तुमच्या सत्काराला आलेत, त्यांना कधी विसरू नका. गावाकडे कायम लक्ष ठेवा, एवढी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. अख्ख्या मतदारसंघाच्या वतीनं तुम्हाला दोघांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.